नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. साश्रुनयनांनी लाखांदूर वासियांनी दिला मृतक पोलिसाला अखेरचा निरोप, केला फुलांचा वर्षाव. अधिकारी असो की साधा कर्मचारी, आपले कर्तव्य पार पाडत असताना प्रामाणिक आणि मन मोकळा असला की लोक कसे आपलेसे होतात याचा प्रत्यय आज लाखांदुरात बघायला मिळाला. अत्यंत प्रेमळ आणि मनमिळाऊ स्वभावाचा धनी असलेला अनिल राठोड या पोलीस कर्मचाऱ्याचा शनिवारी रात्री दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतर आज रविवारी अनिलचा मृतदेह त्याच्या गावी पाठवित असताना पोलीस कर्मचाऱ्यांसह लाखांदूरवासियांनी साश्रुनयनांनी दिला अखेरचा निरोप. यावेळी फुलांचा वर्षाव करीत आपल्या लाडक्या पोलीस कर्मचाऱ्याला अखेरचा निरोप देताना उपस्थित सर्वांचेच मन हेलावून गेले होते. अनिल राठोड हे पोलीस कर्मचारी शनिवारी रात्री उशिरापर्यंत पोलीस ठाण्यातील शासकीय कामे आटोपून घरी परत जात असताना मोटरसायकल स्लिप होऊन सिमेंट रस्त्यावर पडला आणि अनिलचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच लागलीच अनिलला ग्रामीण रुग्णालयात नेले, मात्र तोपर्यंत त्याची प्राणज्योत मालवली होती. अनिल राठोड हा मूळचा वाशिम जिल्ह्याच्या मानोरा तालुक्यातील कारपा या गावाचा रहिवासी असून तो गेल्या तीन वर्षापासून पोलीस ठाणे लाखांदूर येथे कार्यरत होते. या दरम्यान त्यांनी अत्यंत प्रामाणिकपणे आपले कर्तव्य बजावले. मात्र नियतीचा खेळ काही वेगळाच असतो. म्हणतात ना, जो आवडतो सर्वांना तोची आवडे देवाला, याप्रमाणे अनिलला अल्पवयात देवाज्ञा झाली. आज रविवारी अनिलचा मृतदेह त्याच्या स्वगावी पाठवायचे असल्याने सकाळी शवविच्छेदन करण्यात आले. शवविच्छेदन गृहापुढे पोलीस अधिकाऱ्यांसह विविध विभागाचे वरिष्ठ अधिकाऱ्यांसह अनिलचे असंख्य चाहते उपस्थित असताना अनिलचा मृतदेह अँब्युलन्समध्ये आणताच उपस्थित सर्वांनी फुलांचा वर्षाव करीत साश्रुनयनांनी श्रद्धांजली अर्पण केली. अनिल राठोडचा पार्थिव त्याच्या स्वगावाकडे रवानगी करताना शवगृहापासून पुढे पुढे वाहनांचा ताफ्यासह लाखांदूर येथील पवनी टी पॉईंटपर्यंत असंख्य चाहत्यांनी अखेरचा निरोप दिला. यावेळी मृतक अनिल राठोडचे कुटुंबासोबत होतेच. मृतक अनिलला अखेरचा निरोप देताना क्षणभर मन हेलावून गेले होते. अनिलला आकाश न्यूज परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.